एकीकडे रशिया युक्रेन युद्ध थांबवण्याच्या दिशेनं सकारात्मक हालचाली सुरू झालेल्या आहेत, तर दुसरीकडे आणखी एक युद्ध थांबण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. हमासनं मध्यस्थ राष्ट्रांच्या नव्या प्रस्तावाला, शस्त्रसंधीच्या नव्या प्रस्तावाला मान्यता दिल्याचं हमासमधल्या सूत्रांनी एएफपी या वृत्तसंस्थेला सांगितलंय. दुसरीकडे कतारच्या कतार या मध्यस्थ राष्ट्रानं सुद्धा या बातमीला दुजोरा दिलाय. शिवाय हमास कोणत्याही नव्या अटी शर्तींशिवाय हा प्रस्ताव मान्य करण्यास तयार असल्याचंही समजतंय, हेही विशेष आहे. त्यामुळे आता इस्रायलचे पंतप्रधान नेतान्याहू आणि विशेषतः इस्रायल या नव्या परिस्थितीमध्ये काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Hamas-Israel शस्त्रसंधी होणार? हमासला मध्यस्थांचा प्रस्ताव मान्य? इस्रायलची भूमिका काय? गेले बावीस महिने सुरू असलेलं भीषण युद्ध संपण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. बासष्ट हजाराहून अधिक पॅलेस्टिनींचा बळी घेणारं युद्ध लवकरच थांबू शकतं अशी आशा निर्माण झाली आहे. हमासनं मध्यस्थ राष्ट्रांचा युद्धविरामाचा प्रस्ताव मान्य केल्याची माहिती हमासमधील सूत्रांनी एएफपी या वृत्तसंस्थेला दिली. शिवाय हमासला हा प्रस्ताव जसाच्या तसा मान्य असल्याचंही कळतंय. थोडक्यात कोणती नवी अट हमासनं ठेवलेली नाही. मध्यस्थांनी ठेवलेल्या प्रस्तावानुसार साठ दिवसांची शस्त्रसंधी जारी केली जाईल आणि ओलिसांची सुटका दोन हफ्त्यांमध्ये केली जाईल. या अटीला हमासनं मान्यता दर्शवली आहे अशी माहिती सुरुवातीला सूत्रांकडून मिळाली. तर आता खुद्द कतार या मध्यस्थ राष्ट्रानंही या बातमीला दुजोरा दिलाय.
We have a positive response from Hamas.
आम्हाला हमासकडून सकारात्मक प्रतिसाद मिळालाय.
That positive response, according to what we know, is almost all that was agreed uh, before by Israel in previous iterations of these talks.
आम्हाला ज्याप्रमाणे माहिती मिळाली त्याप्रमाणे मागे ठरल्याप्रमाणे इस्रायलने ज्या गोष्टींवर सहमती दर्शवली होती त्या जवळजवळ सर्वच आहेत. आम्हाला अद्याप इस्रायली बाजूकडून प्रतिसाद मिळालेला नाही, म्हणून आम्ही असा कोणताही दावा करू शकत नाही की एक प्रगती झाली आहे.
We have yet to receive a response from the Israeli side, so we cannot make any claim that uh, breakthrough has been uh, made.
परंतु आम्हाला असं वाटतंय की काही महिन्यांपूर्वी टेबलावर असलेल्या करारावर हमासकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यास हा एक आशावादी निर्णय ठरू शकतो.
But we do believe it is a positive point when we have a positive response from Hamas uh, agreement that was there on the
आता इस्रायल याला कसा प्रतिसाद देतं याकडे लक्ष असणार आहे, कारण जानेवारीमध्ये झालेल्या पहिल्या शस्त्रसंधीनंतर हमासनं ओलिसांबाबतची माहिती लपवल्याचा आरोप करत दुसऱ्या शस्त्रसंधीबाबतच्या वाटाघाटी फिसकटल्या आणि पुन्हा युद्ध सुरू झालं. हमासकडे सुमारे पन्नास ओलीस असल्याचा दावा इस्रायलनं केला. त्यातील वीस जण जिवंत असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. त्यांना परत आणण्यासाठीच पुन्हा मार्चपासून इस्रायलनं हमासवर हल्ले सुरू केले होते. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये हमासच्या दहशतवाद्यांनी दक्षिण इस्रायलवर हल्ला करून दोनशे एक्कावन्न इस्रायली नागरिकांसह काही परदेशी नागरिकांना ओलीस ठेवलं होतं. त्यावेळी बाराशे नागरिकांची हत्याही केली होती. त्यानंतर इस्रायलनं हमासवर हल्ले सुरू करत गाझापट्टी बेचिराख केली. हे युद्ध दीड महिन्यांचा काळ वगळता सुरूच राहिलं. त्यामुळे गेल्या बावीस महिन्यांमध्ये बासष्ट हजार चार पॅलेस्टिनींचा मृत्यू झाला, तर एक लाख छप्पन्न हजार दोनशे तीस जण जखमी झाले अशी माहिती गाझाच्या आरोग्य विभागानं दिली आहे. अर्थात यात नागरिक किती आणि दहशतवादी किती याची माहिती देण्यात आलेली नाही. मात्र मृतांमध्ये महिला आणि लहान मुलांसह वृद्ध नागरिकांचाही समावेश आहे.
दुसरीकडे इस्रायलनं मार्चपासून सुरू केलेल्या अन्न कोंडीमुळेही गाझामध्ये उपासमारीचा भीषण प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे हमासवर प्रचंड दबाव वाढू लागला होता. अरब राष्ट्रांकडून सातत्यानं या युद्धावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू होते. तर अमेरिकेचे विशेष राजदूत स्टीव्ह विटकॉफ यांनीही अलीकडेच अरब राष्ट्रांसह एक महत्त्वाची बैठक घेतली होती. तर इस्रायलवरही आंतरराष्ट्रीय दबाव वाढतोय. गाझामधील भीषण उपासमार आणि भूकबळी यावरून इस्रायलच्या धोरणांवर आंतरराष्ट्रीय संघटनांसह काही मित्र राष्ट्रांनीही टीका सुरू केली होती. त्यामुळे आता हमास राजी झाल्यानंतर इस्रायलचे पंतप्रधान नेतान्याहू काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, N D T V Marathi.